कारण कोणाला सोडणारा देव म्हणजे बाळूमामा नाही, धरणारा देव म्हणजे बाळूमामा आहे. कारण मामा काय सांगतोय, अरे चांबड्यापासून हाडा मासापासून वसूल करून घेण्याची ताकद या बाळू धनगरामध्ये आहे म्हणून सांगितलेलं आहे. तर मी चुकणारा नाही आणि सोडणारा देव मी नाही म्हणतो, एक लक्षात ठेवा. मग त्या विचारानं आपण चाललं पाहिजे, त्या विचारानं वागलं पाहिजे, त्या विचारानं राहिलं पाहिजे. म्हणून त्याच्यासाठी आज आपल्याला बाळूमामाची सेवा करण्याचं भाग्य आपल्याला लाभतं, हे आपलं भाग्य समजा. कारण कोणीही येऊन काहीही केलं, कोणीही येऊन कसाही वागला चालत नाही, एक लक्षात ठेवा. ते गाव देवाच्या मंदिरावर चालतं, पण बाळूमामाच्या पालखीमध्ये अजिबात किंवा आदमापूरमध्ये अजिबात चाललो चालून घेतल्या जात नाही. आलास तर ये, नका नाही आलास तर नक्का ये रे बाबा, तुझ्यामुळं काय माझा प्रपंच थांबलेला नाही. एखाद्या नेता यायला लागला म्हणून त्याच्यासाठी आरत्या थांबतात देवाच्या, पण बाळूमामाची आरती कोणी नेत्यासाठी थांबणारी देव नाही. कोणी एखाद्या श्रीमंती आला आणि त्या श्रीमंतासाठी आरती थांबली अजिबात नाही. नियमाप्रमाण हा, जिथं बाळूमामाचे मंदिर बांधकाम केलेत ना, ते नेते नेत्यासाठी थांबित असते, कारण त्याला त्या ठिकाणी आशा आहे. ह्या भगवंताच्या पालखी सोहळ्यामध्ये कोणाचीच आशा नाही. अरे जग आशा करून त्याच्याकडे येतो आणि ते जगाची आशा पूर्ण करणारा देव हा बाळूमामा आहे. आणि त्या मंदिरावर आणि मंदिरावर जे बाळूमामाचं मंदिर उभा केलं ना, त्या मंदिरावर आशा ठेवणारे येतं, आशा पूर्ण करणारे नाही. ते एक लक्षात ठेवा. आशा पूर्ण करण्याची ताकद ह्या बाळूमामा मध्ये आहे. म्हणून जगाच्या माध्यमातून आशा करून चालणारा देव मामा नाही, ह्याचा विचार करून कार्य करण्याचा प्रयत्न करा. दुसरी गोष्ट मंडळी, तो गरीब कुटुंब बघा, एकदम गरीब, चूल पेटत नव्हती मंडळी, काम केल्याशिवाय अजिबात पोटाला भेटत नव्हतं. कोणाला ज्यांनी खरोखर पावशेरासाठी काम करायचं, राब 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 करायचं, तो पावशेरभर धान्य भेटायचं आणि त्याच्यावर त्याच्यावर त्याचा प्रपंच चालायचा. एवढी गरीब परिस्थिती. आणि योगायोगानं त्या गरीब परिस्थितीमध्ये पती पत्नीची चर्चा झाली. आता बाळू मामा आलेत, त्याला काय माहिती आता सण नाही वार नाही कोणता दिवस आहे त्याला काही माहिती नाही बिचाऱ्याला. राब राब राबणारे. तर मंडळी खरोखर मालकींना सांगितलं, उद्याच्याला बाळू मामाकडे जावं म्हणतोय. मालकीन म्हणले तुम्ही जर गेलं तर उद्याच आपली आणि आपल्या घरचं कसं. एक दिवस त्या माऊलीला आपल्या कुटुंबातून बाजूला जाऊन जमत नव्हतं, एक लक्षात ठेवा. एक दिवस जर बाजूला गेलं ना तर अख्खं कुटुंब उपाशी मरत होतं, एवढी परिस्थिती वीक होती.
तर मंडळी खरोखर मालकानं सांगितलं काही असू जा, पण मी जाणार. मंडळी दुसऱ्या दिवशी तो सदभक्त उठला. त्याला माहिती बाळूमामापाशी गेलं की उपाशी मरत नाही, पोटभर भेटते पोटाला. त्या काळाला बाळूमामा आणि येणाऱ्या प्रत्येक माणसाला पोटभर जेवण देत होते. विचार करा, ज्या काळामध्ये लोक पावशेरासाठी दिवसभर राबत होते ना, तर त्या काळाला श्री सद्गुरु संत बाळूमामा येणाऱ्या भक्ताला पोटभर अन्न देत होते. तो म्हणजे मामा. कारण दान धर्म आणि मामाच्या दरबारामध्ये रिद्धी सिद्धी सुद्धा अंगण झाडत होते. कारण मामा काय सांगायचे, कारण माझ्या दरबारामध्ये रिद्धी सिद्धी सुद्धा कमरेवर हात ठेवून उभा टाकते की मामा काम सांगा. काय मामा काम सांगा. रिद्धी सिद्धी सुद्धा मामाच्या समोर अंगण झाडतात. तो म्हणजे मामा. त्या मामाचं कधी आपण करतो. तर मंडळी खरोखर मामांतरीने खरोखर तो आणि तो सद्भक्त निघाला मामाच्या दिशेनं. सकाळी जेवण गेला नाही, त्याला वाटलं आपण इथं घरी जेवण्यापेक्षा आता बाळूमामाच्या दरबारात गेलं की पोटभर जेवण भेटतो, जे काय असेल ते घरचे तर खाते तेवढं तरी. म्हणून तो खरोखर जेवण न करता तो बाळूमामा कडाला. सकाळचे बारा वाजले होते. बारा वाजता तो बाळूमामाकड पाय आणि मामाच्या दरबारात पोहोचला. पोहोचल्याच्या नंतर मामा त्याच्याकडे पाहिलं, त्याला भूक आता बक्कळ लागली आहे, त्यानं दर्शन घेतलंय, भंडार लावून घेतलाय. आता मामा म्हणते ना आता प्रसाद घे म्हणून, पण मामा प्रसाद घे म्हणून कुठं म्हणतात बघा मामा काय म्हणतात, ए कुठल्या गावचा रे, कोणाचं घर पेटवाय निघालास इकडं? काय इकडं कोणाचं घर पेटवाय निघालास? मामाची बोली भाषा कशी होती, अजिबात लाडी गोडी नाही मामाचं. डोसक्याने हात फिरवणे, माझा जे जे कर व्हावं, मला लोकांना मानावं, ह्या भावनेचा बाळूमामा नव्हता. मामा रोख ठोक बोलणारा देव होता. तो संत असेल का देव असेल का मानवी धर्मातला मनुष्य असेल, माणसाला सुद्धा आणि ठोकून बोलायचे. देवाला सुद्धा मंडळी, देवाला सुद्धा खडे बोल बोलत होता बाळूमामा, खडे बोल. त्या कुठल्याही देवाचं मंदिर असू द्या, त्या मंदिरात गेल्यावर मामा खडे बोल बोलत होते. तर मंडळी खरोखर तर त्यावेळेस मामानं त्याने त्याला विचारलं, त्या भक्तांना सांगितलं, नाही मामा मी तुमच्या दर्शनासाठी आलोय. बरं आलास, आता राहायचं. त्याला वाटलं तर दर्शन घेऊन वापस जायचं. मामानं सांगितलं, आज काय तो घराकडे जाऊ नकोस, आज एकादश आहे, आज एकादशचा मुक्काम कर, भजनाचा आनंद घे आणि उद्या सकाळी प्रसाद घेऊन नंतर मला भेटून तू जा.
असं मामानं सांगितलं. मग सांगितल्याच्या नंतर त्याला आता वाटलं आता मामा जेवण करायला सांगतील. मामानं आपल्या सेवकाला सांगितलं, ए त्याला वंजाळभर शेंगा द्या खायला. किती? वंजाळभर द्या शेंगा खायला, वंजाळभर वंजाळभर शेंगा आणि एक गुळाचा खडा द्या त्याला खायला. मामाच्या भक्तानं त्याने खरोखर त्याला वंजळभर शेंगा दिल्या, एक गुळाचा खडा खायला दिला आणि खरोखर वंजळभर शेंगा आणि गुळाचा खडा खाला. त्याला वाटलं बाईला मला भूक तर लई लागली आहे आणि ह्या वंजळभर शेंगानं काय होणार आहे, वंजळभर शेंगानं काय होणार आहे मला. तरी त्यानं त्याने त्या वंजळभर शेंगा खाल्या. मला सांगितलं आज उपवास आहे, आज तुझा उपवास घडवायचा आहे. काय? आज एकादश आहे, आज एकादशचा तुझा उपवास घडवायचा आहे मला. तर मामानं सांगितलं आणि खरोखर त्यानं दिवसभर त्या ठिकाणी मंडळी वंजळभर शेंगा खाल्या आणि तो खडा खाला, पाणी पिला, समाधान झाला. आणि संध्याकाळी सुद्धा मामानं रातभर मामाच्या दरबारात भजन होतं, परत मामानं त्याला शेंगा दिल्या, परत खाल्या त्यानं. संध्याकाळच्या टायमाला विचार करू लागला, आपण वंजळभर शेंगा खाल्यात पण आपल्या घरच्याची काय परिस्थिती आहे, घरच्याची काय परिस्थिती आहे, घरी काहीच नसेल आता खायला, आता त्यांना कसं करीत असते, कसं खात असते. तर मंडळी खरोखर ज्यावेळेस त्या ठिकाणी त्या भक्ताला त्या ठिकाणी मामानं सांगितल्याच्या नंतर तो मुक्कामाला थांबला, पण चार पासून त्याच्या मनात कळ कळवळा लागली. तर माझ्या घरचे मी जर असतो तर कोणाला कोण्या पाटलाला जाऊन हात सोडून पावशेरभर धान्य आणलं असतं, आपली चूल चालवली असते, तर बाई कुठं जावं, भीक मागाव आणि कोणाच्या घरी जावं. मी असतो तर कोणाला दहा चार घराला त्याने भीक मागून काहीतरी करून ऍडजस्ट केलं असतं. पण आता माझे लेकरं उपाशी, माझी बायको उपाशी, हा विचार त्याच्या सतत मनात खेळला. मामानं त्याच्या चेहऱ्याकडे पाहिलं आणि मामानं समजून घेतलं. भूत भविष्य वर्तमान काळ, काय भूत भविष्य आणि वर्तमान काळ ह्या त्रिकाळाचं ज्ञान ठेवणारा देव म्हणजे बाळूमामा होते. तर मामा त्याच्यापाशीच, पण मामानं दुसरं म्हाताऱ्याचं स्वरूप घेतलं आणि म्हाताऱ्याचं स्वरूप घेऊन एक मामानं पटकूर घेतलं.
आणि त्या पटकुरामध्ये गठोडं मामानं, त्या गठोड्यामध्ये काय काय होतं? डाळ होती, साखर होती, गव्हाचं पीठ होतं, सगळं काही तिच्या प्रपंचामध्ये जेवढं लागतं तेवढं सगळं त्या गठोडा घेऊन मामा म्हाताऱ्याचं स्वरूप घेऊन कुठे गेले? त्या सद्भक्ताच्या दारावर गेले. आणि दारावर जाऊन मामा काय म्हणतात, अगं बाई माये कोणी हाय का घरात? तर त्या माय मायेच्या कानावर आवाज पडला, ती बाहेर आली आणि बाहेर येऊन विचारलं, बाबा तुम्ही कुठल्या गावचे? तर त्यावेळेस खरोखर श्री सद्गुरू संत बाळूमामाच्या मुखातून एकच वाक्य निघालं, अगं बाई तुझ्या मालकाला माझी ओळख आहे चांगली, आणि तुझ्या मालकाची आणि माझी ओळख आजची नाही, भरपूर दिवसापासून तो माझा मित्र आहे. बघा देव काय म्हणतोय, माझा मित्र आहे तो, आणि तो कुठल्या तरी बाहेर गावी गेलेला आहे. त्यानं मला वाटत सापडल्यामुळं मी त्याला त्यानं मला वाटत सापडलं आणि त्यानं मला सगळं राशन घेऊन हे गटोडं बांधून माझ्यापाशी दिलं आणि मला सांगितलं की माझ्या घरापर्यंत एवढं पोहोचिती कर. काय कर? पोहोचिती कर. आणि एवढं पोहोचिती करून माझ्या घरच्या मालकींना, माझ्या कुटुंबाला सांग की आज संध्याकाळी मी येणार नाही. त्याचा निरोप माझ्या मालकींना, माझ्या कुटुंबाला दे. संध्याकाळी स्वयंपाक बनवा, आनंदात स्वयंपाक ग्रहण करा, उद्या सकाळी स्वयंपाक करा, उद्या सकाळी तुझा मालक येईल, असा निरोप खरोखर कारण म्हाताऱ्या स्वरूपात येऊन बाळूमामानं त्या माऊलीला दिला. मग ती माऊली भिंगूर झाली. त्या माऊलीनं त्या गटोडं घेतलं आणि त्यावेळेस गटोडं घेत असताना ते गटोडं ठेवलं आणि ती माऊली परत काय म्हणते, अहो तुमचं नाव तर सांगा बाबा, कोण्या गावचे तुम्ही? मी माझ्या मालक आला की मालकाला सांगते. अगं बाई सांगायची गरज नाही, तुझ्या मालकाला माहिती असू दे. मामा तिथं दोन शब्द बोलून मामा निघून गेले आणि अदृश्य झाले थोड्या अंतरावर गेल्याच्या नंतर. हे संध्याकाळी फराळ फराळ करून रात्र दिवस त्या ठिकाणी फक्त हे एकाच चिंतामध्ये, माझ्या कुटुंबात कसं, माझ्या कुटुंबात कसं, कसं होत असेल, काय खात असतील, कसे झोपले असतील, उपाशी रातभर लेकरं झोपले असतील, मी तर शेंगा तर खालोय पण माझ्या लेकराच्या कुटुंबाचं काय? तर त्यावेळेस मंडळी खरोखर त्या आणि त्या भगवंतानं त्या ठिकाणी खरोखर आपलं कार्य भगवंतानं पूर्ण केलं, पण त्याला काय कळणार? संध्याकाळी मामाच्या दरबारात राहून त्याला त्यालाही झोप येईना झाली इकडं, की माझ्या कुटुंबाची तळमळ सारखी लागली, त्याच्या स्वतःच्या कुटुंबाची काळजी सारखी लागली आणि त्यालाही झोप येत नव्हती. त्या क्षणी मंडळी खरोखर मामा त्याने तो रात्रभर त्याने भजनाचा आनंद घेतला. सकाळच्या परी मामानं सांगितलं, जा गंगेला जाऊन आंघोळ स्नान करून ये. तिथं नदी होती एक, नदीला आंघोळ स्नान करण्यासाठी मामानं सांगितलं. आणि ते आंघोळ स्नान पूर्ण झाल्याच्या नंतर तो मामा पशाला मामानं त्या ठिकाणी खरोखर देवाची आरती केली. आलेल्या भक्तांना सगळ्यांना प्रसादाचं योग्य पद्धतीनं नियोजन झालं. प्रसाद सगळे घ्यायला बसले, प्रसाद घ्यायला सुरुवात झाली. ज्याला मामानं काल थांबवलं होतं त्याला मामा काय म्हणतात, ए आताच प्रसाद घेऊ नको, थोडं थांब, थोडं थांब, माझ्यासोबत प्रसाद घेतो. मग आता सगळ्यांना प्रसाद घेतला, ह्याला वाटलं आता मामा कधी प्रसाद घेतात की, आणि प्रसाद घेऊ कवा की जाऊ कवा की, ह्याची चिंता काय मनातली अजिबात हटलेलीच नव्हती. पण तो बाळूमामाच्या दरबारात होता. सगळी चिंता देवाच्या देवावर सोडली पाहिजे. एक लक्षात, आपल्या चिंतेचं निवारण करण्याची ताकद कोणामध्ये आहे तर संत आणि देवामध्ये. पण आपलं कसं आहे माहिती आहे का, शरीरानं देवापाशी राहत आहोत पण मनानं देवापाशी राहत नाही. शरीरानं देवापाशी राहून कधी देव पावलाय का हो आतापर्यंत कोणाला? मनानं जोपर्यंत तुम्ही देवाला आपल्याशी करत नाही तोपर्यंत देव आणि संत आपल्याशी होत नाही. तर मंडळी खरोखर ज्यावेळेस श्री सद्गुरू संत बाळू मामा सगळ्यांचा प्रसाद घेण्यात झाले, मामा हे बसले प्रसाद घ्यायला. मग मामा ज्यावेळेस त्या दिवशी बारस होते, मग अनेक गावचे पाटील कंपनी महिला मंडळ बाळूमामाच्या दरबारात बारस सोडण्यासाठी यायचे. त्या काळाला काय, बाळूमामाच्या दरबारात बारस सोडण्यासाठी अनेक गावचे लोक मामाकडे यायचे, पण रिकामे येत नव्हते, रिकामे येत नव्हते. काय आणत होते का? पैसे सोनं चांदी आणत होते का? अजिबात नाही. त्यावेळेस ते डब्बे घेऊन मामा तंबूमध्ये ठेवायचे आणि त्या डब्याला त्याने पाणी फिरून त्याने सगळ्यांना तो वाटप करायचे. आणि मामा एक देव असा होता, ज्या गावात जाईन का त्या गावाचा चहा पित नव्हते मामा कधीच. एकाच घरचं मामा अन्न अन्न घेत होते, एकाच घरी बसत होते, एकाच घरचं आतरून घेत होते, एकाच घरचं पाणी पित होते, इतर अजिबात जात नव्हते. ज्याला मामाची गरज आहे तो मामापाशी यायचा. सगळं गाव मामा, त्या गावात मामा आले म्हणून कळालं की गाव त्या ठिकाणी मामापाशी. आज जसं मामा एका ठिकाणी बसलं ना, इथं बसलं की सगळं आणि आजूबाजूचे लोक मामाकडे येतात. त्या पद्धतीनं मामाचं त्या त्या टायमाचं कार्य होतं. मग आता हे सगळं झालं, मामा जेवायला बसले, मामाला त्यालाही बोलवलं, जेवायला बसवलं. मग जेवायला बसवल्यानंतर त्यांनी ताट लावले मामानं.
आता प्रत्येकाच्या आणि पंक्तीमध्ये कोणापाशी कोणा आणि पुरणपोळ्या सगळा पदार्थ मामाला प्रत्येक ताटाला लावला आणि आपल्याही ताटात लावला. त्यांना पंच पक्वानाचं जेवण पाहिलं, हे रडायला लागले. कोण हे रडायला लागले? काय मी पंच पक्वान खायला लागलो, पण माझ्या घरच्याचं काय, माझ्या लेकरायचं काय? कारण एक लक्षात ठेवा, एखादी पशु आपल्या लेकरांना त्या ठिकाणी खरोखर खोप्यास ठेवलं आणि ते भन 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 इकून तिकडं तिकून इकडं जाऊन आपल्या लेकरांना त्या ठिकाणी खरोखर घेऊन येते. कशासाठी? लेकराला खाण्यासाठी. एखादी कुटुंबामधून एखादी आई म्हणा, वडील म्हणा, कुठं जर बाहेर गावा गावाला गेले ना, तर त्या लेकराची एक आशा असते की माझा आई गेली आज काहीतरी खायला घेऊन येते, बाबा गेलेत काहीतरी खायला घेऊन येते. ही आशा असते माणसाला. आणि तशी आशा त्या माऊलीला म्हणजे त्या भक्ताला सुद्धा तसंच वाटलं की आज मी हे पंचपक्वान खायला लागलोय, पण माझ्या लेकरांची परिस्थिती काय, माझ्या मालकींची परिस्थिती काय, मला जेवायला भेटायला लागलोय पण माझ्या लेकरांचं कसं करायचं, हा सारखा चिंता तिच्या डोक्यात होते त्याच्या. त्यावेळेस मामानं त्याला पाहिलं आणि पाहिल्याच्या नंतर मामा त्याच्या डोळ्याकडे पाहिलं आणि मामा म्हणतात, ए अरे पोटभर जेव रे, मी हाय की. काय मी हाय, तो पोटभर जेव. आता ह्याला कशाला म्हणते मामा, तुझ्या घरी मी देऊन आलो? अजिबात नाही. मामा म्हणले पोटभर जेव, मी हाय. मामानं आपल्या ताटातली अर्धी पोळी काढली, अजून अर्धी पोळी काढली आणि त्याच्या ताटात ठेवली, पोटभर जेव. त्याने पोटभर जेवलं. मामाने त्याला भंडारा दिला आणि सांगितलं, जा, इथून पुढची जी आता जी परिस्थिती आहे ती तुझी अजिबात राहणार नाही आणि भविष्यात तुझी परिस्थिती चांगली होईल आणि मज चांगला माणूस, सज्जन माणूस होशील, तुझ्या घरादारामध्ये कधीच काही कमी पडणार नाही, असं मामानं सांगितलं. आशीर्वाद दिला, भंडारा दिला, तो घरी आला. त्या दिवशी मालकींना पुरणपोळ्याचं जेवण केलं होतं. कशामुळं? मालकी मालकी आलेत आता रात्री तर आपण पुरणपोळ्या खाल्यात, मालकालाही खाऊ घालाव. हिनं पुरणपोळ्या स्वयंपाक तयार केला, लेकरं फिकरं सगळे जेवलेत आणि ही माऊली आता मालकाची वाट बघत बसले. आता येईन माय, तवा येईन माय, माझा मालक किती तळमळीचा आहे, माझ्या लेकरा बाळाची माझी काळजी करून अन्न पाणी सगळं लावून तो देवाला निघून गेलाय. हिला कुठं माहिती आणि ह्याला कुठं माहिती, हे कोणा दिलं म्हणून काहीच माहिती नाही. आल्याबरोबर त्यानं आपल्या मालकिनीच्या चेहऱ्याकडे पाहिलं. आज बी एक लक्षात ठेवा, जो मालक हुशार असतो ना, चाणक्य असतो. चाणक्य याचा शब्दच कळत नाही काही लोकांना, चाणक्य कशाला म्हणतात ते. नुसतं लग्न अक्षदा केला म्हणजे त्या ठिकाणी अक्षदा पडला म्हणजे संसार म्हणतात बरं त्याला. काय लोकल अक्षदा पडला झालं मी संसारिक झाला. अरे कशाला संसार म्हणतात माहितीये का? लग्न करणं म्हणजे त्याला संसार म्हणतात का? अरे संसार, मामा काय म्हणतात, अरे संसार्या, संसार करत करत परमात्मा कर, परमात्मा करत करत संसार कर, त्याला परम आणि संसारिक म्हणतात. तर संसार कसा करावा हे माहिती पाहिजे लोकांना. की आता आता कसं झालंय माहिती आहे का, संसार म्हणजे एक निमित्त आहे, लावलेलं काम आहे, करायचं म्हणून करायचं, भागालय तर भागवायचं. कारण हे ना अर्ध्या बाटलीमध्ये गुंग आहे आणि हे इकडं त्या त्याने ह्याच्या ह्याच्या थाटामध्ये आहेत. कोण जन्माला आलाय का भेटन, त्याचं भविष्य कसं घडायचं ते घडत नाही घडत. माझं समाधान, मी माझं जीवन फक्त समाधान झालं पाहिजे. आणि आताचे काय काय माहित माहिती आहे का पुरुष मंडळ, होय परत परत माणूस आणि आपल्याला मानवी कुळामध्ये जन्म भेटणार आहे का? दारू प्यावं लागते, मटण खावं लागतंय, सगळं करून बघावं लागतंय, काही सोडू नाही लागतं म्हणायचं, सोडायचं काहीच नाही. पण हे कुठं माहिती आहे, आज केलेलं कर्म उद्या भोगावं लागते. आजच विचार केला पाहिजे ना आपण कसं वागावं ते. म्हणून ह्याच्यासाठी उगा लग्न केलं म्हणून संसार संसारिक होत नसतं. त्या संसारामध्ये काय लागतंय, काय कमी आहे, आपलं लेकरू काय घडवलं पाहिजे, एवढंच नाही आपण किती राबलं पाहिजे आणि राबून आपला संसार सुंदर आणि चांगला समाधान कसा करता येईल आणि त्या संसाराच्या माध्यमातून देव आणि परमात्मा कसा घडेल आणि त्याच्या माध्यमातून संसारावर कृपा देवाची आणि संतांची कायम राहील याचा विचार आणि पाचार केला पाहिजे. नुसतं लग्न केलं म्हणून आणि संसार होत नाही. कारण अनेक लोकांचे ते लावलेलं त्या सृष्टीचा नियम आहे, त्या नियमाप्रमाणे चालायचं का चालायचं. शाळेमध्ये पोरं जातात बघा शिकायला, मुलं मुली, मायबापानं शाळेमध्ये ऍडमिशन केलंय म्हणून जायचं, ती प्रतिज्ञा हो द्या का नका हो द्या, काही अडचण नाही, प्रतिज्ञेला जायचं का नाही जायचं बघू पुढचं पुढे. एखाद दिवस गॅप मारला तर काय अडचण आहे. या अशी भानगड आहे. मायबापानं टाकले द्यायला शाळेत, चला आपण बी जाऊ शाळेत. ह्याला मसडत आणि गाई आणि शेतातलं काम करण्यापेक्षा इकडंच त्या रोडनं टवाळ्या मारत फिरता येते म्हणते ते, एवढंच बरं. हे अशी गत झालेली आहे. कारण हे प्रत्येक जण आपण खरोखर आपल्याला शाळेमध्ये का पाठवायला लागले, त्या लेकरांना सुद्धा विचार केला पाहिजे, मुलगी असेल मुलगा असेल, की आपले आई वडील आपल्याला का घडवतात, की आज आपले आई वडील लोकांच्या इथं घाण काढत बसतात, लोकांच्या इथं रोजीरोजगार करतात, ती परिस्थिती आपल्या आई वडिलांनी आई वडिलांनी निघून जावावं. त्या आई वडिलांना वाटतं आपल्या लेकरावर ही परिस्थिती येऊ नये म्हणून हे शिकवायला शिकवायचा प्रयत्न करतात. हे ना त्या त्या शाळेच्या दरवाजा मोडत बसतात, खिडक्या मोडत बसतात, घेणं नाही देणं नाही. त्या त्या संस्था चालक असेल किंवा शिक्षक असेल ते त्याने त्याला दुरुस्त करत बसतात. ह्याच्या कुठं नादा लागत बसा आपण, ह्याच्या नादा लागा, ह्याला काही कमी जास्त म्हणा, ह्याला रोडवर गा रोडनं गाडी घेऊन निघाला की त्याला लगेच वाटेमध्ये अडते चार चौघ जण, तू शाळेमध्ये लय आम्हाला त्रास दिलास, आता बघू का तुझ्याकडे.
ते मग आणि गुरुजी म्हणते कशाला नादाला लागा, जाऊ द्या मुर्द्या तिकडे, त्याचे कर्म त्याच्यासोबत. म्हणून आज कोणाला कोण बोलाव कोण बोलू नाही हा प्रश्न फार मोठा आहे. पहिल्या लेकराला जे लेकरू शिकत नाही त्याला शिक्षक असेल, कारण त्याला चांगल्या पद्धतीने दाब दडपण, कारण त्याला एखादी चापट मारून शिकवत होते. आजच्या लेकराला एखाद्याला चापट मारली किंवा दाब दडपण दिलं ना, लगेच त्याचे मायबाप वही आलेत लगेच शाळेमध्ये, माझं पोरग शिकत होतं, तुम्ही चापट मारल्यामुळे आता शाळेत येईना झाले, कसं करायचं आता, कस काय मारला माझ्या मुलाला? अरे तुझं लेकरू तू शिकवण्यासाठी, अरे कोणी जर तुझ्या ना त्याला त्या त्याला योग्य तिथं आणणं होत नाही तर कमीत कमी त्या शाळेच्या माध्यमातून तर योग्य तिथं आणण्याचा प्रयत्न करण्यासाठी तू त्यांना त्याने अधिकार तर तेवढा तरी दिला पाहिजे. हा विचार आपण केला पाहिजे, एक लक्षात ठेवा. कारण आपल्या लेकरासाठी आज बारीक चूक केली म्हणून चापट मारली म्हणून त्याच्या अंगावर धावण्यापेक्षा काय चूक केली, कशामुळे केली, काय म्हणून केलास ही आपण चौकशी त्या लेकराची घेतली पाहिजे आणि त्याच्यानंतर हे निर्णय कुठल्याही गोष्टीचा घेतला पाहिजे. तर मंडळी खरोखर तो मालक घरी आला आणि घरी आल्याच्यानंतर त्याला सर्वप्रथम मालकिनीच्या चेहऱ्याकडे पाहिलं. कोणाकडे? मालकिनीच्या चेहऱ्याकडे पाहिलं. मालकिनीचा चेहरा आणि समाधान वाटला, आणि चेहरा तर समाधान वाटलाच, एवढंच नाही तर मालकिनीचा चेहरा असा आनंदी स्वरूपाचा दिसला, समाधान वाटला. तो चाणक्य होता. मालकीनला चेहऱ्याला बघितलं म्हणजे चेहरा का बघितला त्यानं मालकीन, की मालकीन रागात आहे का समाधान हाय का उपवाशी आहे, त्याच्यासाठी त्यानं मालकीनचा अगोदर चेहरा बघितला. मालकीन समाधान आहे तर लेकर सम समाधान. मग त्यानं अगोदर मालकीचा चेहरा बघितला, बघितल्याबरोबर तिनं खुशीमध्ये आणि आनंद स्वरूपात ती माऊली म्हणते, अहो एवढा उशीर असतंय की स्वयंपाक कवापासून करून ठेवलाय, तुमची वाट बघून वाट बघून मी इथंच बसले की मी बी जेवाय नाही. यानं विचार केला तरी हाय. त्यावेळेस खरोखर म्हणजे त्यांना विचारलं स्वयंपाक कायचा केलाय? मालकीनं आनंदात सांगितलं पुरणपोळीचं जेवण केलं. आताच्या काळामध्ये पुरणपोळीचं महत्व नाही बरं, त्या काळातलं पुरणपोळीचं महत्व होतं. पुरणपोळीचं जेवण भेटायचं म्हणा महिन्याला एकदा भेटलं नशिबानुसार. काय आता पुरणपोळीचं महत्व नाही, बुंदीचं महत्व नाही. पहिले आताच हे काही दहा वर्षाच्या खाली लोकायला बुंदीचं जेवण म्हणलं का नाही, ह्या गावातून चार किलोमीटर चलत जायचे आणि तिथं बुंदीचं जेवण करून यायचे. ध्यानात ठेवा, एवढं त्या बुंदीचं महत्व होतं. आता बुंदीचं महत्व आहे का? अजिबात नाही. त्या बुंदीला कोणी बघत नाही. ही परिस्थिती आहे, परिस्थिती अनुसार वातावरण असते, एक लक्षात ठेवा. तर मंडळी खरोखर ज्यावेळेस श्री सद्गुरू संत बाळूमामाचं दर्शन घेऊन त्या मालकींचा खुश आनंदी स्वरूपाचा चेहरा पाहिला आणि त्याला मालकीनला विचारलं जेवण काय केलं, पुरणपोळीचा स्वयंपाक केलाय. तर त्यावेळेस मालकाने विचारलं पुरणपोळीचा स्वयंपाक कशाच्या माध्यमातून केला, कोण दिलं आणि कुठून आलं? अहो तुम्हीच पाठवून दिलं, तुम्हीच सगळं घेऊन दिलं आणि तुम्ही मलाच विचारता तुम्ही कुठून आणलं म्हणून. मी कुठे आणाय गेलो नाही बाबा, कारण ते मला जाणार घरी एक म्हातारा बाबा आलता आणि डोक्याला फेटा होता, खांद्यावर घोंगडी होती आणि म्हाताऱ्या स्वरूपात येऊन तो गठोड देऊन मला गेला आणि त्यांना सांगितलं की अरे तुम्ही वाटामध्ये भेटला, त्याला बाजार करून त्याच्या गठोड बांधून त्याच्याकडे दिलं आणि त्यांना सांगितलं की तो तुमचा मित्र आहे आणि जिवलग मित्र आहे. त्या मित्रानं सांगितलं की माझ्या घरापर्यंत पोहोचती करा. आजपर्यंत मी कधी त्या माणसाला पाहिलं नव्हतं. आता त्यांना ते गटोडा जाग्यापर्यंत मालकाचं नाव सांगून त्या देतोय म्हणून ते गटोडं मी स्वीकारलं. बरं असू दे.